नमस्कार, Himpriyas food lab तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत उकडलेल्या अंड्यांची भुर्जी. खूप सोपी आहे आणि खूप चविष्टही लागते आणि पटापट सुद्धा होतीये. चला तर आपण पाहूया. आपण 4 अंडे उकडून घेतलेले आहेत. अंडे उकडण्यासाठी आपण जेव्हा पाणी उकळत ठेवतो तेव्हा पाणी उकळल्यानंतर 10 मिनिटांनी अंडे उकडले जातात. त्यानंतर आपण त्यांची कवचे काढून अंड्यांची कवचे काढून घेतलेले आहेत आणि आपण त्यांना डाईसमध्ये कट करून घेतोय. अशा पद्धतीने डाईसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. जर आपल्याला ह्यापेक्षाही बारीक कट करून घ्यायचे असतील तर करून घेऊ शकतो. कोणी कोणी किसून घेतो, किसून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायचे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी आपण 2 कांदे मध्यम आकाराचे चिरून घेतलेले आहेत. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. 1.5 टेबलस्पून आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत. 4 अंडी ती कापून घेतलेली आहेत ती आणि कोथिंबीर घेतलेली आहे. गरम मसाला घेतला आहे, धणे, पावभाजी मसाला, लाल तिखट. इथे आपण घरगुतीही घेऊ शकतो किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकतो. हळद आणि चवीनुसार मीठ. 4 ते 5 टेबलस्पून तेल. आपल्याला जास्त हवे असेल तर जास्तसुद्धा घालू शकता थोडे. जर आपल्याला चमचमीत तेल सुटलेलं जर हवं असेल तर जास्तसुद्धा घालू शकता किंवा कमीसुद्धा तेल घालू शकता, ते तुमच्यावर आहे. तेल तापलं की त्यात आपण फोडणीसाठी जिरं घालणार आहोत. आता आपलं जिरं तडतडलेलं आहे. आता आपण त्यात कढीपत्त्याची पाने घालूयात आणि आता कढीपत्ताही झालेला आहे तर त्यात आपण कांदे घालून घेऊयात. कांदे थोडंसं परतून घेऊयात आपण.
त्यात आपण आलं लसणाची पेस्ट घालूयात. आलं लसणाची पेस्ट चांगली परतून घेऊयात. त्यात मिरची, हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे आपण. सॉरी, मी सांगायचं विसरली. आता कांदे आपले चांगले परतून झालेले आहेत, मऊसूत झालेले आहेत. आता आपण त्यात टोमॅटो टाकूयात. टोमॅटो आणि कांदे चांगले परतून घेऊयात मऊ होईपर्यंत. ते जितके चांगले मऊ मऊ शिजले जातील तितकी चांगली आपली भुर्जी लागणार आहे. आता आपण त्यात सर्व मसाले घालून घेऊयात. त्यात लाल तिखट, आपल्याला जसं तिखट हवं आहे ना तसं आपण तिखट कमी जास्त करू शकतो. हिरवी मिरचीसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो. जर कोणाला हिरवी मिरची चालत नसेल, नसेल टाकायची तर नका टाकू, नाही टाकली तरी चालेल. थोडंसं पाणी आपण घेतोय, 1 ते 2 टेबलस्पून.
आता आपल्या मसाल्यांना चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. त्यात आपण बॉइल्ड अंडी टाकूयात. त्यांना चांगलं परतून घेऊया. आहे की नाही झटपट उकडलेल्या अंड्यांची भुर्जी? आता एक आपण वाफ काढून घेऊया. आपली गॅसची फ्लेम कमी ठेवून वाफ काढून घ्या. कोथिंबीर टाकू. परत एक वाफ काढून घ्यायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर आपण प्लेटिंग करूया. बघा किती छान झालेली आहे. नुसती दिसतेच नाही छान, लागते सुद्धा छान आणि खूप सुंदर लागते आणि झटपट सुद्धा होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, शेवटपर्यंत माझी रेसिपी पाहण्यासाठी thank you.